हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत शिक्षक भरतीला आता जाहिराती येण्यासाठी 28 फेब्रुवारीचा मुहूर्त लागणार आहे. याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया शिक्षक भरती जाहिरात 28 फेब्रुवारीपर्यंत प्रतीक्षा संपली, 11,000 पदे भरणार, भरतीची वाट पाहणाऱ्या उमेदवारांना दिलासा. राज्य शासनाच्या वतीने पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरती करण्यासाठी आत्ता जलद गतीने प्रक्रिया सुरू केली आहे. राज्यात 11,000 शिक्षकांची भरती करण्यात येणार आहे. येत्या 28 फेब्रुवारीपर्यंत जाहिरात काढण्यासाठी शिक्षण विभागाची धावाधाव सुरू झालेली आहे. राज्यात सन 2012 पासून शिक्षक भरती बंद होती. गेल्या वर्षी भरतीवरील निर्बंध उठवण्यात आले आहे. यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायती व खाजगी अनुदानित प्राथमिक माध्यमिक शाळांमधील शिक्षक भरतीसाठी हालचाली सुरू झालेल्या आहेत. पारदर्शकपणे भरती व्हावी यासाठी पवित्रपोर्टल कार्यान्वित करण्यात आले आहे. यावर 1,23,000 उमेदवारांनी नोंदणी केलेली आहे. सामाजिक व शैक्षणिक मागासवर्गासाठी 16% आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी 10% आरक्षण शासनाकडून जाहीर करण्यात आले आहे. यामुळे सर्वच संस्थांना 3 वेळा बिंदुनामावली तयार करून ती तपासून घ्यावी लागली. बहुसंख्य जिल्ह्यातील संस्थांची तपासणी पूर्ण झाली असून जाहिरात तयार करून पवित्र पोर्टलवर अपलोड करण्यासाठी लगबग सुरू झालेली आहे. शिक्षण आयुक्त विशाल सोळंकी यांनी सुरुवातीपासूनच शिक्षक भरतीसाठी सकारात्मक दृष्टिकोन ठेवून कामकाज पद्धत राबविण्याला प्राधान्य दिले आहे. राज्यातील शिक्षण उपसंचालक, शिक्षणाधिकारी, शिक्षण निरीक्षक यांच्याकडून शिक्षण आयुक्तांनी नुकताच व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे पुन्हा एकदा सविस्तर आढावा घेतला आहे. प्रक्रिया वेगाने पूर्ण करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या आहेत. कामात हलगर्जी केल्यास कारवाईला सामोरे जावे लागेल असे त्यांनी अनेकदा स्पष्ट केले आहे. किती संस्थांच्या बिंदुनामावलीची तपासणी पूर्ण झाली, आरक्षण प्रवर्गानुसार किती पदे रिक्त आहेत याबाबतचा सखोल आढावा घेण्याबाबत त्यांनीही घेतलेला आहे. आता संस्थांनी अंतिम तपासणी झालेली बिंदुनामावली पोर्टलवर अपलोड करण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे. संस्थांनी आपापल्या जाहिराती तयार करून त्याही अपलोड करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. यासाठी जिल्हा परिषद कार्यालयांच्या स्तरावर या ठिकाणी शिबिराचे आयोजनही बहुसंख्य ठिकाणी करण्यात आल्याची माहिती मिळाली आहे. शिक्षक भरती प्रक्रियेत सहभागी न झाल्यास व शिक्षकाअभावी विद्यार्थ्यांचे नुकसान झाल्यास त्यास मुख्याध्यापक, संस्थांचे अध्यक्ष आणि सचिव जबाबदार राहणार आहेत असेही अधिकाऱ्याकडून स्पष्ट करण्यात आले. SEBC वर्गाला राज्यातील बऱ्याचशा ठिकाणी भरतीसाठी काही जागा शिल्लक नसल्याची प्रकरणेही उघडकीस आली आहे. त्यामुळे काही उमेदवारांकडून संताप व्यक्त करण्यात आला होता. भरतीसाठी आरक्षणनिहाय संधी, शिक्षक भरतीसाठी 2 दिवसात पवित्र पोर्टलवर बिंदुनामावली व जाहिराती अपलोड करण्याची कामे संस्थांकडून पूर्ण होतील. 10,000च्या पुढे जेवढ्या जास्तीत जास्त जागा उपलब्ध होतील त्यांची भरती प्रक्रिया पूर्ण करण्याची धडपड सुरू आहे. उर्वरित जागांची भरती दुसऱ्या टप्प्यात करण्याचेही नियोजन करण्यात येणार आहे. लवकरच जाहिराती प्रसिद्ध करण्यात येतील. भरतीसाठी आरक्षणनिहाय सर्वांना समान संधी उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करण्यात येतील, अशी माहिती शिक्षण आयुक्त विशाल सोळंकी यांनी दिलेली आहे. या सर्व बातमीवरून आपल्या लक्षात येतं की आता शिक्षक भरतीसाठी फक्त 2 दिवसांचीच प्रतीक्षा राहिलेली असून 2 दिवसामध्ये बिंदुनामवली आणि जाहिरात अपलोड करण्याचं काम संस्थांकडून पूर्ण होणार आहे आणि जाहिरातीसुद्धा प्रसिद्ध होणार आहे. तेव्हा आता ही शिक्षक भरतीची जाहिरात केव्हा येते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.